तरी होणार आहे का? माझं त्यांना हेच सांगणं आहे की ही मेट्रो तळोजावरनं आपल्या कल्याणपर्यंत येते, बरोबर? त्यातला कल्याण शिळफाटा जो भाग आहे तो फक्त पाच पाच ते सात टक्के भाग आहे त्या प्रोजेक्टचा. माझं असं म्हणणं नाही की तो काम बंद करा. मी त्यांना हे सांगणार आहे, हे चालूच राहणार सत्र आहे वारंवार. आग लागली, नशीब आज मेलं नाही, नाहीतर परत येऊन पाच लाखाची घोषणा केली असती. हे त्व त्वरित क्लोजर नोटीस काढतो असं दाखवलं असतं. साधे फेरीवाले हटवू शकत नाही, कंपनी हटवतील की नाही याबद्दल मी साशंक झालो आहे आता स्वतः. त्यामुळे येत्या अधिवेशनात त्याच्यावर आवाज उठवणार आहे मी.
नागरिकांना त्रास होतो, या संदर्भात तुम्ही आंदोलनाचा इशारा दिला आहे.
नाही, खरं तर मी मेट्रो जेव्हा आली ना आणि तिचे इथे काम चालू होईल त्यावेळेस पण बोललेलो की ह्या मेट्रोला मेट्रो चालू करण्याच्या आधी कल्याण शिळफाटा रोडला पर्यायी रस्ते तुम्ही द्या, त्याशिवाय याच्यावर रस्ता काम चालू करू नका. काम चालू करा नका म्हणजे मेट्रोला माझा विरोध नाही आहे, परंतु ही जी तळोजापासून कल्याणपर्यंत जी मेट्रो येणार आहे त्याच्यात कल्याण शिळफाटा भागावरनं ती जी येणार आहे त्याचा भाग फारसा कमी आहे, म्हणजे पाच ते सात टक्के त्या प्रोजेक्टच्या. माझं असं म्हणणं आहे की ती तळोजापासून तुम्ही चालू करा, ती काय लगेच तर होणार नाही. ती इथे येईपर्यंत तुम्ही मधले रस्ते करा, ज्याला चार पाच वर्ष जातील ते काम इथपर्यंत यायला, त्यानंतर हे चालू करा ना. हा अट्टाहास कशाला? ठीक आहे, तुम्ही कामं केली आहेत, तो निवडणुकीत दाखवायचा विषय असेल, दाखवून झालं, आता बंद करा. मी वारंवार सांगितलेलं पण आहे. परंतु जर हे काम बंद झालं नाही तर इथे शाळा कॉलेजेसमध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांना त्रास होतोय, इथे ॲम्ब्युलन्स अडकतात. आता आज तुम्ही पाहिलं असेल त्या एका कंपनीत परत स्फोट झाला, फायर ब्रिगेडच्या गाड्या जाताना त्रास होतोय. हा काम जर पाच सात दिवसात बंद केलं नाही तर आम्ही येत्या काळात तिथे रास्ता रोको करू आणि तो काम बंद पाडायला भाग पाडू. परत त्याच्यातनं कोणी नकारात्मक घेऊ नये. आम्ही काम बंद शिळफाटा रोडचं करतोय, कल्याण शीळ रोडचं. मेट्रोच्या कामाला आमचा विरोध नाही आहे.
दादा, आज नागरिकांची समस्या तुम्ही ऐकून घेतली आहे. पाणीची ज्वलंत समस्या या भागात आहे आणि लोक त्रासले आहेत, काय सांगतो?
नाही, अनेकदा इथल्या लोकल समस्या घेऊन इथले स्थानिक माजी नगरसेवक रमाकांत पाटील साहेब आणि जालेंद्र दादा पाटील हे येत असतात. त्यांना सांगितलं एवढ्या ट्रॅफिकमध्ये लोकांना घेऊन येण्यापेक्षा एक छोटेखानी मिटिंग ठेवूया, आणि त्या अनुषंगाने आज ही मिटिंग ठेवली होती. समस्या त्याच आहेत, लोकांना काही इथे मोठे मोठे गार्डन किंवा याची काही अपेक्षा पण नाही आहे के डी एम सीकडनं, परंतु मुबलक पाणी, चांगले रस्ते, गटारं ही व्हायला पाहिजेत. त्याच त्याच समस्या आहेत वर्षानुवर्ष चाललेल्या. त्याच्यावर ओवापोव झाला, काही महानगरच्या गॅसचा कनेक्शनचा विषय होता, त्याच्यावर हे झाला. येत्या पंधरा दिवसात त्यांच्या बऱ्यापैकी समस्यांचं निराकरण केलं जाईल असं त्यांना आश्वासित केलेलं आहे.